पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. Mobile number 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारकडून मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची महत्त्वाची मागणी मान्य करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीला पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्य सरकारनं शिंदे समितीला 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आहे. मनोज जरांगे यांच्या मागणीनुसार शिंदे समिती आता हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट आणि सातारा गॅझेटचा देखील अभ्यास करेल. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचे सातवे उपोषण सोडताना सरकारनं शिंदे समितीला मुदतवाढ देऊन म्हणून आश्वासन दिलं होतं. शिंदे समितीची 31 डिसेंबर 2024 रोजी मुदत संपली होती. तेव्हापासून शिंदे समितीनं काम थांबवल्याचं पाहायला मिळालं होतं. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांचं उपोषण सोडताना भाजपचे आमदार सुरेश धस यांनी शिंदे समितीसह इतर 3 मागण्यांसाठी सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आज सामान्य प्रशासनाकडून शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 15 फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटीत साखळी उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. मराठा समाजास मराठा, कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक त्या अनिवार्य पुराव्यांची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी करण्याबाबत तसेच तपासणीअंती पात्र व्यक्तींना मराठा, कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी संदर्भ क्रमांक 1 येथील सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयान्वये माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांचे अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीची कार्यकक्षा संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये संपूर्ण Maharashtra भर करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये सदर समितीस दिनांक 31 डिसेंबर 2024 पर्यंत देण्यात आलेली मुदतवाढ संपुष्टात आली असल्यानं सदर समितीस दिनांक 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे, असं शासन निर्णयात म्हटलं आहे.